अ, नमस्कार मित्रांनो, अ, एक महत्त्वाची update आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. जस्ट आता मी आपल्या बैलगाडा शर्यतींचा काही व्हिडिओ बघत होतो, तर अचानक अ, मी बघितला की टी व्ही नाईन लाईव्हला अ, काही एक महत्त्वाची update आपल्या बैलगाडा शर्यत क्षेत्राबद्दल होती की बैलगाडा शर्यत क्षेत्र बंद करण्यासाठी अ, काल मला वाटतं कालच्या दिवसामध्ये कोणीतरी याचिका दाखल केली होती सुप्रीम कोर्टामध्ये आणि मला वाटतं जे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत त्यांनी ती याचिका फेटाळून लावलेली आहे. तर मित्रांनो, ही update देण्याचं एकच कारण आहे की तुम्ही बघा बैलगाडा शर्यत क्षेत्र बंद करण्यासाठी किती लोक मागं लागले आहेत. एक चांगला शेतकऱ्याचा आणि जिवाल्याचा खेळ चालला आहे, तो कुठंतरी कोणाला तरी बघवत नाही. पण अ, माझी एक विनंती असेल, सर्व गाडा मालक असतील, सुट्टी मेकर, चालक किंवा जे पण काही असतील, अ, आपल्या बैलांना कुठल्याही प्रकारचा त्रास देऊ नका. कारण कुठेतरी छोटे छोटे व्हिडिओ आहेत ना, हे कुठेतरी बघितले जातात आणि त्याच्यानुसारच मला वाटतं हे काही कृत्य करण्याचा प्रयत्न करतात लोक. पण अ, एक आपण स- एक एक दक्षता बाळगा, आपल्या बैलाला कुठल्याच प्रकारचा त्रास कुठेही नाही झाला पाहिजे अशी दक्षता ठेवा. आणि जेणेकरून अ, आता तुम्ही बघितलं असेल सोशल मीडियावर खूप सारे वादविवाद चालूच आहेत. काल परवा दिवशी माझ्या चॅनलवर एक मुलाखतसुद्धा पडली व्यवहाराबद्दल. तर अ, व्यवहाराबद्दल एक मला चांगली अशी तुम्हाला एक संदेश द्यायचा आहे की आपला व्यवहार कराल त्या दिवशी नक्कीच एक चांगला असा यूट्यूबर, आता भरपूर सारे यूट्यूबर अखंड महाराष्ट्रभर आहेत, तुम्ही ज्या दिवशी पण व्यवहार कराल बैलाचा, तो भले आदत असो किंवा काही असो, त्या बैलाचा व्यवहार करण्यात करताना तुम्ही एक यूट्यूबर सोबत घेऊन जावा, एक चॅनलवाला घेऊन जावा, कुठेतरी त्या गोष्टीचा पुरावा राहील आणि जे आता काही भांडणं किंवा वादविवाद होतात ही होणार नाही. कारण बघा, आज बैल पळतोय आदतमध्ये, तो पळाल्यानंतर पुढे जाऊन त्याचं फुल स्पीड वाढतोय, तर स्पीड वाढल्यानंतर जे जुने मालक आहेत त्यांना पण काही अपेक्षा येतात. पण जे न करता जे पण कोणी विक्री करेल किंवा खरेदी करेल ना, अ, काही बोलणं असेल ते करून घ्या की पुढे जाऊन कसं काय असणार आहे. कारण आता तुम्ही बघितलं असेल मागं खूप सारे अशा अ, प्रकरण झालेले आहेत. तर त्याच्यासाठी हा आपला गाडा मालकांचा वादविवाद होतोय. त्याच्यानंतर हे काही मुद्दे उचलले जातात आणि त्याच्यामधून अ, सुप्रीम कोर्ट असो किंवा काय असो त्याच्यामध्ये दाखल केले जातात की बैलगाडा शर्यत क्षेत्र हा चांगला नाही असं दाखवलं जातं आहे. तर नक्कीच एक हात जोडून विनंती असेल सर्वांना की चांगला आपला बैलगाडा शर्यत क्षेत्र चालू आहे आणि याला कसा टिकवता येईल हा आपल्या हातामध्ये आहे. तर मी माझ्याकडून तर काय प्रयत्न राहतील की कुठल्याही अशा प्रकारच्या मी गोष्टी कधीच न दाखवणार, जेणेकरून आपल्या बैलगाडा क्षेत्र शर्यत क्षेत्रावर कुठला डाग लागेल. आणि सर्वांना माझी विनंती असेल की कालच जो याचिका दाखल झालेली होती ती आता फेटाळून लावलेली असेल लावलेली आहे. आणि सकाळी आत्ताची न्यूज मी बघितली टी व्ही नाईनला, तुम्हाला काही जर खोटं वाटत असेल तर तुम्ही जाऊन टी व्ही नाईनला बघा, सकाळी एक ती बातमी आलेली. आणि नक्कीच अ, सर्वांना एक मनापासून अ, एक विनंती असेल की सर्वांनी आपला हा बैलगाडा शर्यत क्षेत्र पुढं कसं जाईल त्याच्या पाठीमागे प्रयत्न करा, बस हीच विनंती आहे. धन्यवाद.